आपण बघत आहोत पानांची रचना. तर वनस्पतीचा जो पार्ट आहे, एक अवयव आहे, जसं आपले अवयव असतात तसे वनस्पतींना पण विविध अवयव असतात, आहे की नाही. त्यातला हा पान. तर पानामध्ये पानाच्या पर्णपत्राचा जो आकार आहे, पर्णधारा, त्या पर्णधारेवरून म्हणजे पानं कशा प्रकारची आहे, त्याच्यावरून जसं सलग पान आहे का, दंतेरी आहे का, जसं या ठिकाणी बऱ्याच पानांचे नमुने या ठिकाणी ठेवलेले आहे. विद्यार्थ्यांनी पानं परिसरातून काही तोडून आणले. हे पानाचं जर हे पानाची रचना म्हणजे हा जो पसरट भाग आहे त्याला काय म्हणतात, पसरट भागाला काय म्हणतात, पर्णपत्र. काय म्हणतात त्याला, पर्णपत्र. आता त्याच्यामध्ये या पानाला मध्ये जे खाली जे असते म्हणजे जे देठाच्या माध्यमाने जे झाडाच्या खोडाला फांदीला चिकटलेलं असते त्याला काय म्हणतात, देठ म्हणतात. मग हे काय झालं, त्या पानाचं देठ झालं. त्यानंतर पानाच्या या ज्या असते याला बाहेरचं जे आवरण असते, बाहेरचं जे कडा असते त्याला पर्णधारा म्हणतात, है ना. आणि या पर्णधारेवरून सुद्धा पानाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आपण आपल्या परिसरामध्ये बघत असताना बघत असतो काही काही पानांची पर्णधारा ही बघा, आरी कशी असते माहीत आहे का, दंतेरी म्हणजे दाता दाता असणारे असते की नाही, ते आरी आपण जेव्हा कापतो तर तशा प्रकारे रचना आहे दिसते. हे बघा, ह्या ठिकाणी हे जास्वंदाचं झाड पान आहे, त्याची रचना तशी आहे दंतेरीसारखी. पुन्हा अजून कोणतं आहे बघा, हे एक थोडंफार आहे, याची सुद्धा रचना दंतेरी आहे, म्हणजे ही दंतेरी रचना आहे, पर्णधारा आहे. त्याच्यानंतर काही पानांची पर्णधारा ही सलग असते, म्हणजे एकसारखी असते, आहे ना. बघा ही सलग आहे, दिसत आहे, हे सप्तपर्णीचं पान आहे आणि याची रचना जर बघितली ही सलग आहे, ठीक आहे. अशा वेगवेगळ्या असतात. त्यानंतर काही काही झाडांना जसं आता फांद्यांना पानं जे असतात ते पानं, जसं आता हे कसे पानं आहे ते एक प्रकारे एकांतरित पाने आहे या ठिकाणी. आता हे जर आपण बारीक पानांचं जर बघितलं तर याचे हे पाने जर बघितले आपण तर हे बारीक पाने बरोबर एकमेकाला म्हणजे दोन्ही साईडला सारखे उगवलेले दिसतात. मग असे जर पानं असेल तर त्याला आपण काय म्हणतो, सम्मुख पाने म्हणतो याला. आपण काय म्हणतो याला, सम्मुख पाने असतात. तर त्यानंतर काही फांद्यांना जसं काही असे वर्तुळाकार पाने आलेले दिसतात फांदीला, तर त्याला वर्तुळाकार असतात. काही आवर्ती असतात, आवर्ती म्हणजे दोन्ही साईडला फक्त हे असं थोडंसं कमी जास्त फरक असतो. जसं कडुलिंबाचं आहे दिसत आहे या ठिकाणी, हां, तर याला आपण काय म्हणू, एकांतरित म्हणू किंवा मग याला आवर्तीसुद्धा म्हणता येईल. तर आवर्तीसाठी आपल्याकडे नमुना नाही आहे. चला, त्यानंतर आपण बघत होतो की हे जे पर्णपत्र आहे, पर्णपत्राचा हा जो शेवटचा जो म्हणजे टोकावरचा जो भाग असतो त्याला पर्णाग्र म्हणतात. त्याला काय म्हणतात? पर्णाग्र. हा जो टोकावरचा भाग आहे आणि या खालच्या भागाला काय म्हणतात की जे झाडाच्या खोडाला चिकटलेलं असते त्याला काय म्हणतात?
शिरा.
देठ. त्याला काय म्हणतात? देठ. आणि हा देठापासून निघालेली तर या पर्णाग्रापर्यंत एक मधातून तुम्हाला एक शीर दिसते. ती शीर जर बघितली तर त्याला मुख्य शिरा म्हणतात. त्याला काय म्हणतात? मुख्य शिरा. बघा, बऱ्याचशा वनस्पतींच्या पानांना ॲक्युरेट अशी ओळखायला येते तंतोतंत. बघा, दिसत आहे का? हे मागच्या साईडला ही जी आहे याला मुख्य शिरा म्हणतात. आणि याच्यापासून मग काही इकडे साईडला पण उपशिरा असतात, काही उपशिरा असतात. त्यानंतर अजून याच्यामध्ये आपण जर ऑब्झर्व जर केलं, काही काही शिरा असतात तर ह्या शिरा जाळीदार असतात. हां, म्हणजे एकमेकांमध्ये अशा जाळीसारखी तयार केलेली असतात. जसं फॉर एक्झाम्पल इथं आहे का जाळीदार शिरा, म्हणजे ह्या अशा प्रकारे जाळीदार असतात. अशा प्रकारे शिरांची रचना असते. आता हे जर बघायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, एखादी पिंपळाचं पान जर असेल, पिंपळाचं पान आहे का आपल्याकडे? आणलं नव्हतं का? ओके, ठीक आहे. पिंपळाचं पान काय करायचं, एक तोडून नाही का एक 4 ते 5 दिवस तुम्ही पाण्यामध्ये ठेवा त्याला. आणि पाण्यामध्ये ठेवल्यानंतर 4-5 दिवसानंतर किंवा एका आठवड्यानंतर बघितलं तर काय लक्षात येते रे तुम्हाला? छान असे आरपार असं जाळीदार असं जाळी अशी तयार झालेली दिसते. आणि ती जाळी जर तुम्ही बघितली असेल, ती जाळी कशी दिसेल? सेम तुम्हाला अशी जाळीदार दिसेल. आता जर मक्याचं जर पान बघितलं आपण, तर मक्याचं पान जर बघितलं तर मक्याच्या पानाला ही अशा प्रकारे अशी काय असते, समांतर असतात त्या शिरा असतात त्याला मक्याच्याला, पण त्या शिरा एकमेकाला कशा असतात? समांतर अशा शिरा असतात. त्याला समांतर शिरान्यास म्हणतात. त्याला काय म्हणतात? समांतर शिरान्यास. आणि ज्या जाळीदार असतात त्याला जाळीदार शिराविन्यास म्हणतात. त्याला काय म्हणतात? जाळीदार शिराविन्यास म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या परिसरातील वेगवेगळ्या पाना फुलांपासून आपण त्याचा अभ्यास करून त्याची माहिती मिळवू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे की अशा प्रकारे वेगवेगळ्या